येणारे उद्योगधंदे हायवेलगत व्यवसाय हे करत असताना स्थानिक भूमिपुत्रांना जास्तीत जास्त तिथल्या परिसरातील लोकांना व्यवसायासाठी कशी मदत करता येईल त्यांनाच रोजगार कसा मिळेल आणि इकडच्या विदर्भाच्या अर्थव्यवस्थेत त्या निमित्तानं वाढ कशी त्या ठिकाणी होईल अशा प्रकारचा त्या ठिकाणी विषय मी मांडला सुधीर भाऊ त्या ठिकाणी होते वनजमिनीच्या संदर्भात सुद्धा वाघांचे त्या ठिकाणी आगबात होत आहेत वाघांचं प्रमाण घटतं आहे त्यावर सुधीर भाऊ काम करत आहेत वाघ वन खात्यावर वन जमिनीवर जे जंगलामध्ये जे लोकं राहतात त्यांना शंभर टक्के त्या ठिकाणी सिलेंडर जे आहेत ते फुकट द्यावेत अशा प्रकारची मागणीसुद्धा मी केलेली आहे आणि एकंदर जे आज विदर्भ बदलतं आहे नागपूर आज बघा मेट्रो रेल अनेक इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट येत आहेत अनेक शहरं विकसित होत आहेत वर्ध्यासारख्या ठिकाणी तर दीडशे दोनशे कोटी नुसते रस्त्याला त्या शहरात विकासासाठी दिलेत केंद्र सरकार निधी देतो आहे त्याच्यामुळे विदर्भाच्या अपेक्षा याच सरकारकडून आहेत चाळीस पन्नास वर्ष झाली ज्यांनी सत्ता उपभोगली ते काय करू शकले नाहीत म्हणून माझ्याच सरकारला आमच्या सरकारला सरकार मी विनंती केले की के या ठिकाणी आपण विदर्भाचा हा सगळा राहिलेला सर्व अनुशेष भरून काढून विदर्भाच्या विकासाला या ठिकाणी गती द्या विरोधी पक्षांनी त्यांची भूमा भूमिका निभावली नाही याचाही उल्लेख त्या ठिकाणी मी केला अडीच वर्षाच्या काळात विदर्भात कधीही कुठली बैठक झाली नाही मुख्यमंत्र्यांची कधी विकासासाठी काही ठोस प्रकल्प त्यांच्यासाठी निधी व्यवस्था करू शकले नाहीत परंतु देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना पाच वर्ष विदर्भातल्या अधिवेशनात प्रत्येक जिल्ह्याची बैठक व्हायची मंजुऱ्या मिळायच्या प्रकल्पांना पैसे मिळायचे आजही त्या ठिकाणी ऊर्जा खातं त्यांच्याकडे आहे जलसंपदा खातं त्यांच्याकडे आहे वन खातं सु सुधीर भाऊंकडं आहे त्याच्यामुळं निसर्गसंपदा त्या ठिकाणी वनसंपदा या ठिकाणी आहे जलसंपदा या ठिकाणी आहे तर या दोघांच्या नेतृत्वाखाली भरभराट या सर्व विदर्भाचा व्हावाची अपेक्षा व्यक्त केली गडकरी साहेब केंद्रामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे आता जर विदर्भाचा विकास झाला नाही तर कधीच होणार नाही अशा अर्थाचं विवेचन केलं आणि मला पूर्ण खात्री आहे की उत्तरामध्ये त्या ठिकाणी या संदर्भामध्ये सरकारच्या वतीनं ठोस अशी भूमिका अशी अपेक्षा आहे आताच्या मुख्यमंत्र्यांनी बोललो तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी उद्धवजी ठाकरे साहेब आमच्यात भांडणं लावू नका आम्ही घट्ट आहोत आणि शिंदेसाहेब उलट शिंदेसाहेब स्वतः <laughs> गडचिरोलीला सातत्यानं जातात गडचिरोलीला सा त्या ठिकाणी आपण लोहचा त्या ठिकाणी प्रक्रिया मायनिंगच्यावर उद्योग करणारा तिथे उद्योग आपण आणतो आहे आणि स्वतः जीवाची पर्वा न करता पालकमंत्री म्हणून गडचिरोलीचं शिंदेसाहेबांनी त्या ठिकाणी केलं आहे आज विदर्भामध्ये त्यांचं बारकाईने लक्ष आहे मी जे बोललो ते अडीच वर्षाचं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्या काळातल्या मुख्यमंत्र्यांविषयी बोललो नाही विदर्भाला काय काय मिळालं याचा ओपो मी केला आपण बघाल रस्ते सगळ्यात जास्त विदर्भात गडकरी साहेब देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली झाले एम्स असेल आय आय टी असेल अनेक प्रकार समृद्धी महामार्ग त्या ठिकाणी झाला प्रकल्प सिंचनाचे जेवढे प्रकल्प होते त्या सिंचनाच्या प्रकल्पावर मोठ्या प्रमाणावर निधी दिला त्याच्यामुळं देवेंद्रजी स्वतः जातीनं या ठिकाणी लक्ष आहेत ज्या प्रक्रिया संत्र्याचे प्रक्रिया उद्योग जे आहेत ते पाच उद्योग करायला त्या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे नागपूर मोर्शी वगैरे अशा ठिकाणी त्याच्यामुळं संत्र्याचे प्रक्रिया उद्योग त्या ठिकाणी होत आहेत आणि त्याच्यामुळं सरकार टेक्स्टाईल पार्क या ठिकाणी होतं आहे त्याच्यामुळं मला वाटतं काहीच झालं असं नाही जे काय झालं आहे ते या कालावधीत झालं आहे आणि हेच सरकार या ठिकाणी विदर्भाचा विकास करेल अशा प्रकारचा आम्हाला विश्वास आहे आणि विदर्भातल्या जनतेलाही विश्वास आहे अलीकडच्या काळात बेतालपणे वक्तव्य करून या सभागृहाचा विधिमंडळाचा जे सार्वभौम सभागृह आहे त्याचा अपमान केला जातोय विधानपरिषदे वरिष्ठांचं सभागृह आहे सभापती नीलम गोरे त्या ठिकाणी आहेत प्रश्न कोण व्यक्तीचा नसून सभापती पदाचा आहे त्यांनी बोलताना सांगितलं की रवींद्र धंगेकर यांना सभापतींनी बोलायला दिलं नाही मुळात त्या ठिकाणी त्यांचं अज्ञान उघड झालं रवींद्र धंगेकर विधानसभेचे सदस्य आहेत तिथे विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आहेत मुळात निलम गोरेंचा तिकडे प्रश्न उद्भवत नाही परंतु त्यांनी पक्षपातीपणाचा आरोप सभापती निलम गोरेंवर त्या ठिकाणी लावला राजकीय टीका होत असतात सरकारवर टीका होत असतात परंतु विधिमंडळाच्या सभापतींवर ते सुद्धा संविधानाचा महोत्सव सुरू असताना होणं हे सभागृहाला मान्य नाही या संदर्भात मी सभापतींकडे हक्कभंग सुषमा अंधारेंच्या विरोधात आणण्याची मागणी केली तपशीलवार यावर सभागृहात सर्वा सभागृहाच्या सार्वभौमत्वावर आणि गनिमेवर त्या ठिकाणी चर्चा झाली आणि गंभीर बाब असल्याचं सभागृहात एकमत झालं आणि सुधीर भाऊ मुनगट्टीवार यांनी हस्तक्षेप करत हे सरकार गंभीरपणे घेईल आणि या संदर्भामध्ये जर आठ दिवसामध्ये सुषमा अंधारेंनी माफी मागितली नाही दिलगिरी सभापतींची सभागृहाची व्यक्त केली नाही तर हक्कभंग दाखल करून घेवो अशा प्रकारची त्या ठिकाणची ग्वाही आश्वासनसुद्धा सभापतीने दिलेलं आहे आणि विधिमंडळाच्या एकंदरच बाहेर अशा प्रकारच्या अपमानाच्या किंवा अवमानाच्या गोष्टी केल्या जातात त्यासाठी सर्वांसाठी एक व्यापक आचारसंहिता विधिमंडळानं करावी अशी चर्चा झाली त्यावरही एकमत होत विधानसभेच्या अध्यक्षांबरोबर चर्चा करून एकत्रित बैठक घेऊन अशा प्रकारच्या आचारसंहितेच्या बाबतीत समिती गठीत केली जाईल असंही सभापतींनी सांगितलं अडीच वर्ष त्यांनी लाज खुंटीला दावणीला बांधून ठेवली होती असं वाटतंय अडीच वर्षातही अशा अनेक गोष्टी झाल्यात परंतु अशा प्रकारचं कुठलंही काम नाही असतील त्याची उद्घाटनं व्हायला काही कारणं असतील घाई गर्दीत प्रसिद्धीसाठी श्रेयासाठी उद्घाटन करण्याची भूमिका या सरकारची नाही कारण आपण बघाल पुलाचे गर्डर कोसळल्यानं कसे अपघात झालेत मृत्यू झालेत त्यामुळं घाई गर्दीत जर ओपनिंग केले आणि का का, अपूर्ण का काम असेल तर उद्या जीवितहानी किंवा जे काही अपघात होतील किंवा जे काही धोका निर्माण होतील त्याच्या आदित्य ठाकरे जबाबदारी घेणार आहेत का आणि त्यांना काही कामधंदा उरलेला नाही त्याच्यामुळे रात्रीचं किंवा सकाळी गपचूप जाऊन अनधिकृत उद्घाटन करायला त्यांना स्कोप आहे तेवढा स्कोप आम्ही ठेवला आहे पहिलं आदित्य ठाकरेंनी जरा अंगाला माती लावून घ्यावी जमिनीवर ल पाय ठेवून चालावं रेल्वेत नाही एकदा तरी आदित्य ठाकरे फिरल्याचं माहीत आहे का आपल्याला आदित्य ठाकरेंनी रेल्वेनं प्रवास केला आहे कधी रेल्वे प्रवाशी जाऊन संवाद साधला आहे ए सीमध्ये बसायचं मातोश्रीत एअरकंडिशन गाडीत यायचं आता अधिवेशनाला आदित्य ठाकरे किती वेळा बसले जरा माहिती घ्या उद्धव ठाकरे आमच्या वरच्या सभागृहात एकदाच आले दोनदाच आले पाच पाच मिनटासाठी जसं काय महाराष्ट्रावर आम्ही उपकार करतो आहे विधिमंडळावर उपकार करतोय या आविर्भावातूनच ते बाहेर येत नाहीत हा त्यांचा प्रॉब्लेम आहे म्हणून रेल्वेच्या बाबतीत काही त्यांच्या संवेदना नाहीत आता राजकारणात काहीच उरलं नाही बोलायला असं काहीतरी शोधून तुमच्या मीडियात चर्चेत राहणं याच्या पलीकडे आदित्य ठाकरे दुसरं काही बघत नाही ते दिल्लीला तुमच्यासारखी लाचारी करायला जात नाहीत मग तुम्ही दिल्लीला जाता काय कशासाठी कोणाचे पाय साठायला जाता का देवेंद्र फडणवीस एकनाथरावजी अजितदादा दिल्लीला जेव्हा जेव्हा जातात ते महाराष्ट्राला निधी आणण्यासाठी जातात महाराष्ट्रातले प्रश्न सोडवण्यासाठी जातात आपल्याला कल्पना असेल इथेनॉलचा विषय होता बंदी घातली होती पियुष गोयलांशी बोलून अमितभाईंशी बोलून ती उठवली त्याचबरोबर कांद्याचा प्रश्न आहे पियुष गोयल अमित भाईंशी बोलून त्याच्यामध्ये त्या ठिकाणी केंद्र मोठ्या प्रमाणावर सुरू केलेले आहेत त्याच्यामुळं महाराष्ट्रातले जे विषय आहेत ते घेऊन आज त्या ठिकाणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जात आहेत तुम्ही अडीच वर्षे अहंकारात त्या ठिकाणी एकदम डुबला होतात नाना पटोले आणि त्यांचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब दिल्लीला गेला नाहीत महाराष्ट्राच्या विकासापेक्षा हितापेक्षा तुमचा युग अहंकार मोठा परंतु शिंदेसाहेबांनी सांगितलं आम्हाला लोकांच्या प्रश्नासाठी विकासासाठी अहंकार नाही एकदा नाही दहा वेळा दिल्लीला जावं लागलं त्या ठिकाणी जाणार व त्यांना देखावा वाटतोय त्यांना काय वाटायचं ते वाटू आमचा जनतेप्रती बांधिलकी आहे नाना पटोलेला काय वाटतं याच्याशी आम्हाला काडी मात्र देणं घेणं नाही खरं म्हणजे अधिवेशन विदर्भात होते आणि सर्वात महत्वाचा विदर्भाच्या प्रश्नांवर विकासावर चर्चा होणं अपेक्षित आहे आजपर्यंत विरोधी पक्षांनी साधी एक ओळही त्या ठिकाणी विदर्भाच्या प्रश्नावर कुठल्याही आयुधाच्या प्रस्तावाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आणली नाही आणि म्हणून काल बी एस सीची जी बैठक होती त्यामध्ये खालच्या सभागृहानं विदर्भाच्या प्रश्नावरचा प्रस्ताव त्या ठिकाणी माघारी घेतला असताना वरच्या सभागृहात ही चर्चेसंदर्भात काट्याकूट झाली त्यावेळेला मी सांगितलं की अधिवेशन विदर्भात आहे विदर्भामध्ये अनेक प्रकारचे अजून अनुशेष बाकी आहेत विदर्भातल्या जनतेचं लक्ष आज त्या ठिकाणी विधिमंडळाच्या अधिवेशनाकडे आहे त्याच्यामुळे चर्चा झाली पाहिजे आणि आज दोनशे साठ अन्वये या ठिकाणी सत्ताधारी पक्षानं विदर्भाच्या प्रश्नावर खरं म्हणजे विरोधी पक्षाकडून अपेक्षा होती या ठिकाणी आम्ही प्रस्ताव आणला विदर्भामध्ये विकास होण्याच्या दृष्टीनं आर्थिक अनुशेष तर भरून निघालेला आहे पण सिंचन आणि इतर जो भौतिक अनुशेष अजून काही तीस चाळीस टक्के जो बाकी आहे तो भरण्यासंदर्भात या ठिकाणी सरकार काम करत आहे अनेक निधी दिला आहे प्रकल्प आणल्या आहेत योजना आणल्यात सिंचनावर स्वतः जलसंपदा मंत्री देवेंद्रजी असल्यामुळे पैसे आपण त्या ठिकाणी देतो आहे हे गतीनं या ठिकाणी व्हावं कारण आतापर्यंतच्या सगळ्या राज्यकर्त्यांनी विदर्भाच्या तोंडाला पानं पुसले आहेत आज देवेंद्रजी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली या सरकारचं नेतृत्व करतायत त्याच्यामुळं ते त्यांच्याकडून अपेक्षा आहेत तर हे प्रकल्प टाईमबाऊंड त्या ठिकाणी पूर्ण व्हावेत अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केली